नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या मागेल त्याला कृषी सौर पंप योजना याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की नेमकं आपल्याला साडेसात एच पी, तीन एच पी आणि पाच एच पी यासाठी किती पैसे भरावे लागणार, अर्ज कसा करायचा आहे आणि पैसे भरण्याची प्रोसेस कशी आहे ते आपण आज संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी जर आपण माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना, पी एम कुसुम तसेच शेतीसंबंधित इतर इतर असणाऱ्या माहितीसाठी आपण माझ्या चॅनल सबस्क्राईब केलेले असेल तर तीच माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्याला मोबाईलची किंवा कम्प्युटरची गुगल ब्राउझर ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना हे सर्च करून एक नंबरच्या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला जो बेनिफिशरी I D आहे, जो आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये मेसेज आलेला असेल तो बेनिफिशरी I D या ठिकाणी आपल्याला एंटर म्हणजे प्रविष्ट करायचा आहे. तो बेनिफिशरी I D आपल्याला व्यवस्थित बघून या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि सर्च या बटनाला आपल्याला त्यानंतर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं नाव, मोबाईल नंबर, आपला बेनिफिशरी I D आणि आपला डिस्ट्रिक्ट आणि आपल्याला किती अमाऊंट भरायची आहे ती या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर प्रोसेस टू पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पेमेंट बघायची आहे किती आहे आणि या ठिकाणी दिलेल्या अटी ज्या आहे त्या पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. त्या अटी वाचल्यानंतरच आपल्याला पे नाव या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पे नाव या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आपण आपल्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होईल, ज्यानंतर आपल्याला पेमेंट करायचे एक ऑप्शन येईल. या ठिकाणी आपण बघू शकतो महावितरण असा ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, त्यानंतर आपलं U P I, net banking, आपण जे आपल्याला ऑप्शन सुटेबल पडेल त्यानुसार आपल्याला पेमेंट करायचं आहे. पण शक्यतोवर कार्डने पेमेंट करा, म्हणजे जर आपला पेमेंट फेल होण्याचे चान्सेस कमी असतात. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपली कार्ड डिटेल एंटर करून घ्यायची आहे. कार्ड डिटेल एंटर केल्याच्यानंतर आपले जे कार्ड डिटेल आहे, जो आपल्या कार्डवरती जो नंबर असतो, बारा चौदा अंकी जो नंबर असतो, तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ज्यानंतर आपला नंबर कार्ड नंबर टाकल्याच्यानंतर आपला जो ए टी एम कार्ड असेल किंवा जो क्रेडिट कार्ड असेल त्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर एंटर केल्याच्यानंतर आपल्याला आपले नाव ठिक नावसुद्धा या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आपला कार्डचा जो एक्सपायरी डेट असेल, मंथ असेल ते सुद्धा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपली जी कार्डची जी माहिती आहे ती व्हॅलिडेट क करण्यात येईल. ज्यानंतर आपलं कार्ड जे आहे व्हॅलिडेट कार्ड सक्सेसफुली असं दाखवेल. सी व्ही व्ही एंटर केल्याच्यानंतर आपल्याला पे नाव या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पे नाव या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आपला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे, जो आपण बँकेला दिलेला आहे त्या नंबरला, आता या ठिकाणी मी तीन एच पीसाठीचं पेमेंट करत आहे, त्यासाठी मला बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये जे आहे ते चलन करावे लागत आहे. जर आपण या ठिकाणी पाचचा जर आपला पंप असेल तर पाचच्या पंपासाठी आपल्याला ओपन कॅटेगरीसाठी सदतीस हजार रुपये रुपये पेड करावे लागतात. तसेच जर आपला साडेसात एच पीचा जर पंप असेल त्यासाठी आपल्याला त्रेचाळीस हजार रुपये एवढी जी रक्कम आहे ओपन कॅटेगरीसाठी, या याची कास्टनुसार तफावत असू शकते. आपण ओ टी पी एंटर केल्याच्यानंतर आपल्याला सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आपल्या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार आपल्याला वेगळी वेगळी जी अमाऊंट आहे ते आपल्याला अमाऊंट भरणा करायची असते. ज्यानंतर आपण या ठिकाणी ओ टी पी टाकल्याच्यानंतर आपल्यासमोर काहीसा अशा प्रकारे हे ओपन होईल, इंटरफेस ओपन होईल. ज्यानंतर ज्यानंतर आपल्याकडे असा इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला पेमेंट सक्सेसफुल असा जो मेसेज आहे तो आपल्या स्क्रीनवरती शो होईल आणि प्रिंट रिसिप्ट या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला जी पावती येते ती सेव्ह करून ठेवायची आहे. ती पावती आपल्याला फ्युचरच्या भविष्यातील होणाऱ्या जो कंपनी व्हेंडर सिलेक्शन करतो आपण त्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. ज्यानंतर आपल्याला ती पावती सेव्ह केल्याच्यानंतर आपल्या फॉर्मचे स्टेटससुद्धा चेक करून घ्यायचे आहे. त्या ठिकाणी your A one form is accepted and submitted successfully असं दाखवेल. त्यानंतर आपण आपल्या फॉर्मचे यशस्वीपणे चलन केलेलं आहे. आपण समोरच्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा बघणार आहोत की नेमकं आपलं पेमेंट सक्सेसफुल झाल्याच्यानंतर आपण व्हेंडर कसं चूज करायचं आहे, व्हेंडर चूज कसं करायचं आहे आणि व्हेंडर चूज केल्याच्यानंतर आपल्याला आपले जे शेतामध्ये सोलार आहे ते किती दिवसामध्ये बसेल ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. त्यासाठी जर आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या संबंधीतील येणारी जी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. अशा प्रकारची जी पावती आहे ती आपल्याला स्क्रीनवरती शो होईल, जे आपल्याला सेव्ह करून घ्यायची आहे. धन्यवाद मित्रांनो.